नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पोलीस आयुक्तालय म्हणजे सोलापूर शहरचा पोलीस शिपाई चालक भरतीचा दोन हजार एकवीस सालचा म्हणजेच लेखी जी परीक्षा होती त्याची, तर ती सव्वीस मार्च दोन हजार तेवीस रोजी झाली होती. तर तो जो पेपर आहे तर तो आज आपण इथे पाहणार आहोत. तर या पेपरचा आज आपण इथे पार्ट वन पाहणार आहोत. तर त्या पार्ट वनमध्ये आपण महत्त्वाचे असे सुरुवातीचे पंचवीस प्रश्न कव्हर करणार आहोत. तर आत्ताची जी पोलीस भरती निघालेली आहे त्यामध्ये तुम्हाला या प्रश्नांचा फायदा होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता डायरेक्ट आपण आपल्या प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या आपल्या पोलीस आयुक्तालय सोलापूर शहरच्या पोलीस शिपाई चालकच्या भरती पेपरमधील पार्ट वनमधील प्रश्न पहिला. तर इथे काय सूचना आहे त्या म्हणजे वेळ नव्वद मिनिटे आहे, एकूण गुण शंभर आहे. तर आता हे तुम्ही वाचून घ्या. तर डायरेक्ट आपण आपल्या आता प्रश्नांकडे वळूयात. तर प्रश्न पहिला इथे तुम्ही पाहू शकता. तर काय दिलेलं आहे इथे, क्ष व ज्ञ यांचा समावेश वर्णमालेच्या तक्त्यामध्ये काय म्हणून केला जातो. तर क्ष व ज्ञ याला आपण काय म्हणतो, म्हणजे हे जे आहेत तर ते दोन्ही जे आहेत तर ते संयुक्त व्यंजनाचे प्रकार आहेत. काय आहेत तर संयुक्त व्यंजने त्यांना आपण म्हणतो. महाप्राण म्हणजे किती आहेत तर एकूण चौदा महाप्राण आहेत आणि एक स्वतंत्र वर्ण आहे, तर तो कोणता आहे, ळ. ळ जो आहे तर त्याला स्वतंत्र वर्ण म्हणतो आपण, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर क्ष व ज्ञ हे कसे आहेत तर ते संयुक्त व्यंजने आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. तर काय दिलेलं आहे ते देवालय. तर देवालय हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? तर देवालय, तर आपण काय म्हणतो, देव अधिक आलय म्हणजे देव, इथे अ येतो म्हणजे अ आणि परत आ येतो, आलयचा आ, म्हणजे अ आणि अ दोन स्वर काय होतात, एकत्र होतात. म्हणजे दोन स्वर जिथे एकत्र होतात तर तिथे कोणती संधी असते तर ती स्वर संधी असते, म्हणून ऑप्शन ए मध्ये दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर देवालय जो आहे तर तो स्वर संधीचे उदाहरण आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. कोणतेही विशेष नाम टिंबटिंब असते. म्हणजे विशेष नाम म्हणजे एखाद्या वस्तू किंवा विशिष्ट प्राणी किंवा एखाद्या व्यक्तीला दिलेले नाव असते त्याला आपण विशेष नाम म्हणतो. तर ते नेहमी कसे असते तर ती नेहमी एकवचनी असते विशेष नाम, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. विशेष नाम जे असते कोणते असो तर ते नेहमी एकवचनी असते. म्हणजे मुलाचं नाव कोणतंही घ्या तुम्ही, मुलीचं नाव घ्या किंवा शहराचं नाव पुणे घ्या, तर हे असे जे आहेत तर ते विशेष नाम ते कसे असतात, ते एकवचनी असतात. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. मी गावाला पोहोचलो असेल या वाक्यातील काळ कोणता आहे? तर आता मी गावाला पोहोचलो असेल तर हे कोणता आहे, भविष्यकाळ आहे, पण पोहोचल्याची क्रिया काय पूर्ण झालेली आहे भविष्यात, म्हणजे असेल इथे दिलेलं आहे. मी गावाला काय आहे तर पोहोचलो असेल, म्हणजे मी तिथे क्रिया जी आहे तर ती भविष्यात पूर्ण होताना दिसते, म्हणून हे कसं आहे तर हे पूर्ण भविष्यकाळाचं उदाहरण आहे, मी गावाला पोहोचलो असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. रामाने रावणास मारले या वाक्यातील प्रयोगाचे नाव सांगा.
तर आता जेव्हा कर्ता आणि कर्म या दोघांना प्रत्यय असतो तर तेव्हा तो भावे प्रयोग असतो. तर कर्ता कसा ओळखतो आपण? तर क्रियापदाला नारा नारी नारे हे प्रत्यय लावून आपण त्याला प्रश्न विचारतो. म्हणजे मारणारा कोण आहे? तर राम आहे, म्हणजे राम यातला कर्ता आहे. आणि मेलेले कोण आहे? तर राव रावण. म्हणजे रावण जो आहे तर यातलं कर्म झालं. म्हणजे इथे कर्त्याला इथे ने प्रत्यय लागलाय आणि इथे स प्रत्यय लागलाय कर्माला. म्हणजे कर्त्याला आणि कर्माला जर प्रत्यय असेल तर ते कर्तनी पण प्रयोग नसतो आणि कर्मणी पण नसतो. तर तो कोणता प्रयोग असतो? तर सकर्मक. आता कर्म आहे या वाक्यात, काय कर्म आहे, म्हणून तो कोणता सकर्मक भावे प्रयोग असतो. कोणता? सकर्मक भावे प्रयोग. म्हणजे रामाने रावणास मारले हे कसं आहे? तर हे सकर्मक भावे प्रयोगाचं उदाहरण आहे, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, तर प्रश्न क्रमांक सहा काय दिलेला आहे ते? उंबरटे झिजवणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. तर आता उंबरटे झिजवणे म्हणजे आपण काय सारख्या एखाद्याच्या घरी जाऊन किंवा हेलपाट्या मारणे त्याला आपण म्हणतो. काय म्हणतो? हेलपाटे मारणे. त्यालाच आपण काय म्हणतो? एखाद्याचे घराचे उंबरटे झिजवणे म्हणतो. म्हणजे खूप एखादे काम करायचं असेल तर मग पण तुम्हाला खूप हेलपाटे मारावे लागतात, तर तेव्हा आपण काय म्हणतो? का गो उंबरटे झिजवायला लागलास असं आपण एखाद्याला म्हणतो ना. म्हणजेच उंबरटे झिजवणे म्हणजे काय? तर हेलपाटे मारणे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सात, यापैकी शुद्ध शब्द ओळखा. तर इथे आशीर्वाद जो आहे तर ऑप्शन ए मध्ये आहे तर तो शुद्ध शब्द आहे, ज्याला दुसरी वेलांटी असते आशीर्वाद, म्हणजे ए मध्ये दिलेला आहे. बाकी शब्द तुम्ही पाहू शकता. भूत पिशाच म्हणजे हे आणि महत्व हे, त्याप्रमाणे मतितार्थ, हे जे तीन शब्द आहेत ते अशुद्ध आहेत, पण आशीर्वाद जो आहे तर तो शुद्ध शब्द आहे, म्हणून ऑप्शन ए आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, मिलिंद या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द ओळखा. तर आता नसलेला ओळखायचा आहे. तर मिलिंद म्हणजे काय? त्याला आपण भ्रमर म्हणतो किंवा भुंगा म्हणतो किंवा अली म्हणतो. म्हणजे भ्रमर हा त्याचा समानार्थी शब्द झाला, त्याप्रमाणे अली इथे दिलेला आहे भुंगा, म्हणजे भ्रमर, अली, भुंगा, मिलिंद हे एकमेकाचे समानार्थी शब्द आहेत. तर पंकज, पंकज म्हणजे काय? तर त्याला आपण कमळ म्हणतो. म्हणजे कमळासाठी हा समानार्थी शब्द आहे, म्हणजे चिखलात जन्मलेला पंकज, म्हणजे हा कमळाचा समानार्थी शब्द आहे. पण मिलिंद जो आहे तर तो बाकी जे शब्द आहेत तर ते मिलिंद या शब्दाशी समानार्थी आहेत, पण पंकज जो आहे तर तो ब कमळाशी सम समानार्थी आहे, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. मिलिंदला समानार्थी नसलेला शब्द कोणता? पंकज. पुढील प्रश्न, इतिश्री करणे म्हणजे काय? तर आता इतिश्री करतो एखाद्या कामाची आपण, म्हणजे काय तर एखाद्या कामाची समाप्ती करणे किंवा ते गोष्ट संपवणे म्हणतो, म्हणजे तिथे इतिश्री झाली म्हणतो किंवा समाप्ती झाली असं म्हणतो किंवा त्याचा शेवट झाला म्हणतो. तर इथे कशामध्ये दिले तर ऑप्शन डी मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. तर शेवट करणे म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? इतिश्री करणे असे म्हणतो. पुढील प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक दहा, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस या वाक्यातील अलंकार ओळखा. तर आता हे कसं आहे तर हे श्लेष अलंकाराचं उदाहरण आहे. तर श्लेषच का, तर आता इथे काय म्हणलं, हे मेघा तू सर्वांना जीवन देतो. तर आता मेघ म्हणजे काय, ढग. ढग काय करतात, जीवन देतात. जीवन म्हणजे काय, म्हणजे जन्म मृत्यूचं असं जीवन का नाही, जीवन म्हणजे काय, याचा इथे पाण्याच्या अर्थाने ते याचा अर्थ घेतलेला आहे. तू सर्वांना जीवन देतोस म्हणजे त्याच्यातून हे पाऊस पडतो आणि त्याच्यावर लोक जगतात म्हणून जीवन देतोस. म्हणजे एक जो शब्द आहे तर इथे दोन अर्थ म्हणजे याचे दोन अर्थ निघतात एका शब्दाचे, तर त्या वाक्याला आपण काय म्हणतो, पण म्हणजे किंवा श्लेष अलंकार म्हणतो. काय म्हणतो, श्लेष अलंकार म्हणतो. म्हणजे जिथे एक शब्द वाक्यात त्याच्या दोन अर्थांनी शब्द वापरल्यामुळे जेव्हा शब्द चमत्कृती साधते तेव्हा श्लेष अलंकार होतो. म्हणजे अजून जर उदाहरण पाहिजे असेल तर तुम्हाला सुपारी लागते का, तर लागते का मग त्याचा अर्थ काय असतो, हवी आहे का असा असतो. या प्रकारची उदाहरणे हे श्लेष अलंकारात येतात. तर आता यमक अलंकार. यमक म्हणजे काय, तुम्ही कवितेच्या चरणाच्या शेवटी वगैरे तुम्ही शब्द चमत्कृती पाहिली असेल ते, तर शब्दाच्या म्हणजे चरणाच्या शेवटी ते यमक अलंकार होतो. आणि पुढचा काय दिलेला आहे तर ते रूपक अलंकार. तर रूपक अलंकारामध्ये काय असतं तर उपमेय आणि उपमान जे आहे तर यामध्ये एकरूपता दाखवलेली असते रूपक अलंकारामध्ये. आणि त्याप्रमाणे कोणता, अनुप्रास अलंकार. तर अनुप्रास अलंकारामध्ये काय असतं तर एकाच अक्षराची पुनरावृत्ती झालेली असते आणि त्याच्या नादामुळे त्याला सौंदर्य प्राप्त होते. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर हिरवे हिरवे गार गालीचे हरे तृणांच्या मखमलीचे, म्हणजे ह ह ह एका शब्दाची पुनरावृत्ती होऊन तिथे नादामुळे शब्द चमत्कृती साधलेली आहे, तिथे अनुप्रास अलंकार होतो. पण इथे कोणता अलंकार आहे, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस, म्हणजे कोणता श्लेष अलंकार आहे, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी अनेक वचनी शब्द कोणता? तर सासू. तर एक सासू असते, अनेक सासवा असतात, म्हणजे हा तर अनेक वचनी नाही. त्याप्रमाणे एक कन्या असतात आणि अनेक देखील कन्या असतात, म्हणजे हा अनेकवचनी शब्द आहे. म्हणजे ऑप्शन बी मध्ये तुम्ही पाहू शकता तर हा अनेकवचनी शब्द आहे कन्या, त्याचा आपलं आन्सर असणार आहे. पुढील शब्द काय दिले, पोळी. तर पोळीचं अनेकवचन काय होतं, पोळ्या होतं, म्हणजे हे एकवचनी शब्द आहे. आणि यापैकी सर्व, कारण यापैकी सर्व तर अनेकवचनी नाहीत, फक्त अनेकवचनी कोणता शब्द आहे तर तो कन्या आहे, म्हणजेच ऑप्शन बी जे मध्ये दिले ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा, गिरीश या शब्दाचा अचूक विग्रह कोणता? तर गिरीशचं काय असतं, गिरी आणि गी आणि रीला कोणती पहिली वेलांटी असते, एवढं लक्षात ठेवा. आणि ह्यातला जो ई असतो दुसरा, तर हा दीर्घ ई असतो, कोणता, दीर्घ ई असतो. तर हा इथे म्हणजे साधा ई दिलेला आहे, दीर्घ नाही ऱ्हस्व ई दिलेला आहे. आणि हा री जो असतो तर हा देखील कसा असतो, तर हा ऱ्हस्व असतो आणि पुढचा जो ई असतो तर तो दीर्घ असतो. तर गिरी अधिक ईश इथे ऑप्शन बी मध्ये तुम्ही पाहू शकता, तर हा गिरीशचा अचूक विग्रह होतो. म्हणजे हे कसं व्यंजन संधीचं उदाहरण आहे. ऑप्शन बी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरा, शब्दांच्या खालील जातींपैकी अविकारी जात ओळखा. तर आता एकूण शब्दांच्या किती आठ जाती आहेत, तर त्यातल्या आठपैकी चार विकारी आणि चार अविकारी जाती आहेत. तर विकारी जाती म्हणजे काय, तर त्या विकारी जातींनाच आपण सव्यय म्हणतो. तर यामध्ये कोणकोणते असतात, तर नाम, सर्वनाम, विशेषण व क्रियापद हे चार विकारी जाती आहेत. तर विकारी जाती म्हणजे काय, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. म्हणजे या चार शब्दांना च्या जातीत लिंग वचन विभक्तीमुळे बदल होतो त्यांना आपण विकारी म्हणतो. म्हणजे यांच्या लिंग वचन विभक्तीमुळे बदल होतो त्यांना आपण विकारी म्हणतो. आणि अविकारी कोणत्या, तर ज्यांच्यामध्ये लिंग वचनाप्रमाणे कोणताही बदल होत नाही म्हणजे त्यांना आपण अव्यय म्हणतो, म्हणजे अविकारी. तर क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय हे चार जे आहेत तर ते काय आहे, तर ते अविकारी म्हणजे स त्याला आपण अव्यय म्हणतो. तर इथे आपल्याला काय विचारलेलं आहे, तर खालील शब्द शब्दाच्या जातीपैकी अविकारी जात ओळखा. तर क्रियापद हे विकारी आहे, तर क्रियाविशेषण अव्यय ऑप्शन बी मध्ये तुम्ही पाहू शकता, तर ती अविकारी जात आहे, त्याचा आपलं आन्सर असणार आहे. पुढे नाम हे विकारी आहे आणि सर्वनाम देखील विकारी आहे, ऑप्शन बी आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा, अधोमुख या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर अधोमुखच्या विरुद्धार्थी काय असतं, तर तर त्याचा उन्मुख म्हणतो. अधोमुखच्या विरुद्धार्थी उन्मुख असतो. तर ते सम्मुख दिले, इथे विन्मुख दिले, तर उन्मुख कुठे दिलाय, तर इथे ऑप्शन सी मध्ये दिलाय, तुम्ही पाहू शकता. दुर्मुख देखील नसतो, तर अधोमुखच्या विरुद्धार्थी काय असतो, उन्मुख. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे, उन्मुख. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंधरा, आम्ही या सर्वनामाचा प्रकार सांगा. तर आता इथे सर्वनामाचे प्रकार आहेत, तर दर्शक सर्वनाम हा ही हे तो तिथे, म्हणजे एखादी गोष्ट दर्शवण्यासाठी याचा वापर करतो आपण. संबंधी सर्वनाम म्हणजे संबंध दर्शवण्यासाठी, म्हणजे जो जी जे ज्या हे कसं आहे संबंधी सर्वनाम आहेत. त्याप्रमाणे पुढे काय दिलेलं आहे, प्रश्नार्थक सर्वनाम, म्हणजे हे प्रश्न विचारण्यासाठी आपण वापरतो, कोण काय कोठे. आणि पुरुषवाचक सर्वनाम, तर हा पुरुषवाचक सर्वनाम जो आहे तर यामध्ये म्हणजे प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष व तृतीय पुरुष असे तीन प्रकार पडतात. तर त्यामध्ये मी, तू, आम्ही या प्रकारचे हे सर्वनामे असतात. तर आम्ही जे आहे तर ते कसं आहे, तर ते पुरुषवाचक सर्वनाम आहे, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं आन्सर असेल. आम्ही जो आहे तर तो पुरुषवाचक सर्वनामाचा प्रकार आहे, म्हणजे ऑप्शन डी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर याची पी डी एफ हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक जी आहे तर ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची पी डी एफ फ्रीमध्ये मिळवू शकता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळा, नाटकाच्या प्रारंभीचे स्तवन गीत यासाठी सुयोग्य शब्द. म्हणजे एखादं तुम्ही नाटक पाहायला गेला तर त्यासाठी सुरुवातीला एक गीत लागतं, तर त्याला स्तवन गीत म्हटले जाते. तर त्या गीताला आपण काय म्हणतो, नांदी. स्तवन गीत जे गायलं जातं त्या त्याला काय म्हटले जाते, तर नांदी असे म्हटले जाते. म्हणून ऑप्शन ए मध्येच दिलेलं आहे, तेच आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सतरा, खालीलपैकी विशेष नाम ओळखा. तर ऑप्शन दिलेत नवलाई. तर नवलाई हे कसं नाम आहे? तर ते भाववाचक नाम आहे. दोन नंबरला काय दिले? सरस्वती. तर सरस्वती एका नदीचं पण नाव आहे किंवा एखाद्या स्त्रीचं देखील नाव ठेवू शकतो, म्हणजे हे व्यक्तिगत नाव आहे, म्हणून कसं झालं तर ते विशेष नामाचा प्रकार आहे, म्हणून ऑप्शन बी आपलं ॲन्सर असणार आहे. सी मध्ये काय दिले? चांदी. चांदी हे पदार्थवाचक नाव आहे, तुम्हाला माहिती आहे चांदी सोने हे पदार्थवाचक नाव आहेत. धरी हे कसं आहे तर हे भाववाचक नाम आहे, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर आपल्याला विचारलेलं विशेष नाम तर ते कोणतं आहे? सरस्वती, ऑप्शन बी मध्ये दिसत आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरा. तर काय दिले? ठराविक दिवसांनी प्रसिद्ध होणारे या अर्थाचा खालीलपैकी कोणता शब्द आहे? तर ठराविक दिवसांनी, तर मासिक जे असतं तर ते कसं असतं तर एका महिन्याला प्रसिद्ध होणारे मासिक. साप्ताहिक म्हणजे काय? सात दिवसाने प्रकाशित होतं. त्याप्रमाणे दैनिक, दैनिक म्हणजे तुम्हाला माहिती आहे रोजचे आपले वृत्तपत्र आहेत तर ते दैनिक वृत्तपत्र म्हणतो, रोज ते प्रकाशित होतात. पण नियतकालिक जे आहेत तर त्यांना कोणताही काळ नसतो, म्हणजे ते कधीही प्रकाशित होतात, त्यांना आपण काय म्हणतो? नियतकालिक म्हणतो. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे नियतकालिक, म्हणजेच ठराविक दिवसांनी प्रसिद्ध होणारे काय असते तर त्याला आपण नियतकालिक म्हणतो. ऑप्शन डी आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीस. गटात न बसणारा शब्द ओळखा. तर ते ए मध्ये दिले कांता, बी मध्ये दिले नंदिनी, सी मध्ये दिले भार्या आणि चार मध्ये दिले अर्धांगी. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर कांता म्हणजे काय तर आपली बायको, म्हणजे बायकोसाठी कांता, त्याप्रमाणे भार्या, त्याप्रमाणे अजून काय म्हणतो अर्धांगी, म्हणजे अर्धांगी, भार्या, कांता हे जे आहे तर ते आपल्या बायकोसाठी आपण शब्द वापरतो. पण नंदिनी जो आहे तर तो शब्द आपण वापरत नाही, म्हणून गटात न बसणारा शब्द कोणता तर तो ऑप्शन बी नंदिनी आहे. तर नंदिनी, नंदिनी जो शब्द आहे तर तो आपण कशासाठी वापरतो? मुलीसाठी वापरतो. म्हणजे मुलगीला आपण काय म्हणतो? तनुजा, आत्मजा, कन्या, नंदिनी, तनया, सुता, बाला म्हणतो. तर त्याच्या विरुद्धार्थी काय? मुलासाठी. मुलासाठी काय वापरतो आपण? नंदिनीच्या विरुद्धार्थी मी नंदन, पुत्र, तनय, आत्मज, तनुज, सुत हे मुलासाठी वापरतो. पण नंदिनी तो म्हणजे मुलीसाठी वापरतो. कांता, भार्या आणि अर्धांगी हे काय तर हे गटात एका येतात आणि नंदिनी हे वेगळ्या येतं, म्हणून ऑप्शन बी आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक वीस. तो फार हळू बोलतो या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय ओळखा. तर आता इथे क्रिया क्रियाविशेषण अव्यय ओळखायचा. तर क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय तर क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण क्रियाविशेषण अव्यय म्हणतो. तर आता तो फार हळू बोलतो म्हणजे बोलतोय, कसा बोलतोय तर हळू बोलतोय. क्रियापदाबद्दल काय सांगितलं तो हळू बोलतोय, मी क्रिया कशी आहे तर ती हळू आहे बोलण्याची त्याची, म्हणून हळू हे काय असणार आहे तर ह्या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय असणार आहे हळू. तर कशामध्ये दिले तर ऑप्शन सी मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. तर हळू जे आहे तर ह्या दिलेल्या वाक्याची क्रिया म्हणजे क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगते, म्हणून ते क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार आहे हळू. बोलतो हे काय झालं क्रियापद आहे.
आणि तो जो आहे तर तो काय आहे तर याचा कर्ता आहे किंवा सर्वनाम आहे आपण त्याला म्हणतो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकवीस. जर एका सांकेतिक भाषेमध्ये दिल्ली हा शब्द सात तीन पाच चार एक असा, त्याप्रमाणे कलकत्ता हा शब्द, तर आता इथे तुम्हाला संख्या दिलेल्या आहेत आठ दोन पाच आठ नऊ सहा सहा दोन असा लिहितात लिहिला जातो. तर याच सांकेतिक भाषेत कालिकत म्हणजे C A L I C U T हा शब्द कसा लिहिला जाईल? तर आता प्रश्नामध्ये दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर आता इथे काय दिलेलं आहे? दिल्ली. दिल्लीसाठी काय दिलेलं आहे? सात तीन पाच चार एक. आणि कलकत्ता, तर इथे त्यांनी इथे सी यू दिलं, तर कलकत्ताचं काय स्पेलिंग असतं? C A L C U double T A. यासाठी आठ दोन पाच आठ नऊ सहा सहा दोन. तर आता इथे डीसाठी सात, म्हणजे जसे दिल्याप्रमाणे कोड घेतलेले आहे. तर आपल्याला काय कालिकत, तर आता सी ए एल इथे आहे, इथे सी ए एल आहे. मी सुरुवातीचे तीन अंक काय येणार? आठ दोन पाच आले सी ए एलसाठी. आता आय, इथे आय शेवटला दिसतंय, आयसाठी काय आहे? एक आहे, म्हणजे परत इथे आठ दोन पाच एक. त्यानंतर सी यू टी, परत सीसाठी काय आठ आहे. त्याप्रमाणे यू, यू कुठे दिसते तुम्हाला? इथे चार नंबरला दिसते, यूसाठी तुम्हाला नऊ दिसत आहे म्हणून इथे नऊ आलं. आणि टी, टी इथे डबल सहा दिसते, म्हणजे टीसाठी सहा वापरला आहे. म्हणजे आठ दोन पाच एक आठ नऊ सहा हे कशासाठी येणार आहे? तर ते कालिकतसाठी येणार आहे. तर कशामध्ये दिले ते? तर इथे ऑप्शन सीमध्ये तुम्ही पाहू शकता. तर कालिकतसाठी आठ दोन पाच एक आठ नऊ सहा हे जे आहे तर ते संकेत येतील. ऑप्शन सी आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बावीस. आरशामध्ये पाहिले असता घड्याळामध्ये तीन वाजून पंधरा वाजले होते, म्हणजे सव्वा तीन वाजले होते. तर प्रत्यक्षात घड्याळात किती वाजले होते? तर आपल्याला घड्याळाची वेळ दिलेली आहे तीन वाजून पंधरा मिनटं, सॉरी म्हणजे तीन वाजून पंधरा मिनटं दिलेली आहे. तर आपल्याला घड्याळात प्रत्यक्षात किती वाजले आपल्याला शोधायचं आहे. तर जेव्हा आरशामध्ये असं दिलेलं असतं म्हणजे टायमिंग, तर ते टायमिंग आपण काय करतो? अकरा पॉईंट साठमधून वजा करतो. कशामधून? अकरा पॉईंट साठमधून, म्हणजे आरशा प्रतिमेची आणि आपल्या घड्याळाची तुलना करण्यासाठी काय करतो आपण? अकरा पॉईंट साठमधून हे दिलेलं वजा करतो. तीन पॉईंट पंधरा दिलेलं आहे इथे. तर अकरा पॉईंट साठमधून तीन पॉईंट पंधरा गेले, तर हे दहातनं पाच गेले पाच, सहातनं दोन गेले चार, म्हणजे हे पंचेचाळीस आलं. पॉईंटला पॉईंट, अकरातून तीन गेले किती राहतात? आठ, म्हणजे आठ वाजून पंचेचाळीस मिनिटे ही काय असणार आहे? तर ती घड्याळाची योग्य वेळ असणार आहे. तर जेव्हा तुम्हाला आरशाच्या प्रतिमेमध्ये प्रतिमेमध्ये किती वाजले असं विचारतील तेव्हा काय करायचं? ते अकरा पॉईंट साठमधून वजा करायचं, तेच तुमचं डायरेक्ट ॲन्सर येतं. म्हणून सव्वा तीन वाजले असतील तर ते आरशामध्ये काय सव्वा तीन असतील तर ते ओरिजिनल घड्याळामध्ये किती असणार आहे? तर ते आठ वाजून पंचेचाळीस असणार आहेत. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तेवीस. तर आता इथे सांकेतिक भा-, म्हणजे भाषेवरती आधारित आपल्याला प्रश्न आहे. जर ए म्हणजे वजा, बी म्हणजे अधिक, सी म्हणजे गुणिले व डी म्हणजे भागिले, तर सत्तावीस बी एक्क्याऐंशी डी नऊ ए परत सहा सी दोन. तर आता इथे तुम्हाला हे समीकरण दिलेलं आहे, त्यासाठी काय येईल ते आपल्याला शोधायचं आहे. तर आता इथे गणितामध्ये काय काय दिले तुम्हाला, तर आता इथे तुम्ही पाहू शकता काय दिलेलं आहे. ए बरोबर वजा दिले, बी बरोबर अधिक दिले, सी बरोबर गुणिले दिले आणि डी बरोबर भागिले दिलेलं आहे. तर आता इथे काय दिले आपल्याला समीकरण, सत्तावीस बी एक्क्याऐंशी डी नऊ ए सहा सी दोन. तर आता सत्तावीस बी म्हणजे काय अधिक आहे, म्हणजे सत्तावीस हे सत्तावीस अधिक, आता एक्क्या अधिक एक्क्याऐंशी. आता डी म्हणजे काय आहे भागिले, म्हणून एक्क्याऐंशी भागिले नऊ. आता ए ए बरोबर काय दिले वजा, म्हणजे हे वजा हे सहा, आणि सी बरोबर काय दिले गुणिले, म्हणजे गुणिले दोन. म्हणजे सत्तावीस अधिक एक्क्याऐंशी भागिले दोन, नऊ एके नऊ इथे नवी नवी एक्क्याऐंशी येणार, म्हणजे हे सत्तावीस अधिक हे नवी नऊ एक्क्याऐंशी म्हणजे नऊ, आणि हे वजा सहा दोन्ही बारा, सत्तावीस नऊ किती छत्तीस, आणि हे वजा बाराला वजा बारा, म्हणजे छत्तीसमधून बारा गेले राहतात किती चोवीस. म्हणजे दिलेल्या समीकरणाचा आन्सर काय असणार आहे तर ते चोवीस असणार आहे. तर कशामध्ये दिले ते, तर आता इथे तुम्ही पाहू शकता, तर ऑप्शन इथे डी मध्ये दिलेला आहे तुम्हाला. म्हणजे काय ह्या समीकरण समीकरण जे आहे तर याचा आन्सर काय असणार आहे ते चोवीस असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीस, एका कुस्ती स्पर्धेमध्ये पाच मुलांनी भाग घेतलेला आहे. म्हणजे कुस्ती स्पर्धा आहे तर त्यात पाच मुलांनी भाग घेतलेला आहे. प्रत्येक मुलाला दुसऱ्या प्रत्येक मुलासोबत कुस्ती खेळायची आहे, म्हणजे प्रत्येकाला एक एक एकमेकासोबत कुस्ती खेळायची आहे. तर त्या कुस्तीच्या एकूण किती मॅचेस घ्याव्या लागतील, म्हणजे पाच मुलांचा सहभाग आहे आणि प्रत्येकाची एकमेकावर एक कुस्ती होणार आहे. तर इथे आपल्याला एन बरोबर किती दिलेला आहे, पाच दिलेला आहे. तर सूत्र काय असतं आपलं, एन कंसात एन वजा एक भागिले दोन हे सूत्र असतं. तर आता एनच्या ठिकाणी पाच ठेवायचं, म्हणजे एन कंसात एन वजा एक छेद दोन म्हणजे पाच कंसात पाच वजा एक म्हणजे चार छेद दोन, पाच चौक वीस, वीस भागिले दोन किती दहा. म्हणजे याचा आन्सर काय असणार आहे तर किंवा तुम्हाला हात मिळवावे लागतील असा देखील प्रश्न असतो. म्हणजे एका सभेमध्ये पंधरा व्यक्ती होत्या तर त्या प्रत्येकाने एकमेकांशी जर हात मिळवला तर किती एकूण हात मिळवणी झाली असं देखील विचारतात. तर त्याच प्रकारचा हा प्रश्न होता. फॉर्म्युला तोच आहे, एन कंसात एन वजा एक छेद दोन. तर म्हणजे पाच मुलांनी जर भाग घेतला असेल कुस्ती स्पर्धेमध्ये तर प्रत्येक मुलांच्या एकाबरोबर एक मॅच याप्रमाणे एकूण दहा मॅचेस होतील. तर आज पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीस. तर इथे काय दिलेलं आहे तुम्हाला, एका मुलीच्या मुलींच्या गटातील काय दिलेलं आहे, सात मुली हिंदी भाषा बोलतात. म्हणजे पंधरा मुलींचा गट आहे, त्यातल्या सात मुली हिंदी भाषा बोलतात, आठ मुली इंग्रजी भाषा बोलतात आणि दोन्ही भाषा न येणाऱ्या मुलींची संख्या तीन आहे. म्हणजे दोन्ही पण भाषा येत नाहीत अशा तीन मुली आहेत. तर दोन्ही भाषा येणाऱ्या मुलींची संख्या किती? तर आता एकूण मुली तुम्हाला इथे पंधरा आहेत, दोन्ही भाषा न येणाऱ्या तीन मुली आहेत आणि फक्त म्हणजे सात मुली हिंदी भाषा बोलतात आणि आठ मुली इंग्लिश भाषा बोलतात. तर दोन्ही भाषा येणाऱ्या मुलींची संख्या आपल्याला शोधायची आहे. तर कसं काढतो आपण हे? तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता काय दिलेलं आहे. एकूण मुली वर्गात किती आहेत तर त्या पंधरा आहेत. त्यातल्या सात मुली काय करतात, हिंदी भाषा बोलतात आणि आठ मुली काय करतात, इंग्रजी भाषा बोलतात. आता दोन्ही भाषा न येणाऱ्या मुलींची संख्या किती आहे तर तीन मुली आहेत. म्हणजे एकूण पंधरापैकी तीन तर कमी झाल्या, कारण त्या तीनला कोणतीच भाषा येत नाही. आता फक्त हिंदी भाषा बोलणाऱ्या मुली किती आहेत तर आता सात मुली ज्या आहेत तर ते हिंदी भाषा बोलतात, पण त्यातल्या तीन अजून गेल्या, म्हणजे फक्त हिंदी भाषा बोलणाऱ्या किती झाल्या तर त्या चार झाल्या आणि फक्त इंग्रजी भाषा बोलणाऱ्या किती, आठ वजा तीन म्हणजे पाच मुली ह्या झाल्या. तर आता दोन्ही भाषा येणाऱ्या मुली आपण कशा काढतो तर एकूण मुली पंधरा, त्यातून ह्या तीन गेल्या, परत ह्या फक्त इंग्रजी बोलणाऱ्या भाषा ह्या पाच मुली गेल्या आणि फक्त हिंदी बोलणाऱ्या चार, म्हणजे पंधरा वजा तीन वजा हे पाच आणि हे वजा चार, म्हणजे पंधरातून तीन गेले बारा, बारातून हे पाच गेले सात आणि सात सातमधून चार गेले राहिले किती तीन, आणि शेवटी किती राहतं तीन. म्हणजे दोन्हीही भाषा न येणाऱ्या मुलींची संख्या तीन आहे. तर दोन्ही भाषा येणाऱ्या मुली किती आहेत तर दोन्ही पण भाषा त्यांना जमतात, मराठी व इंग्रजी. तर अशा एकूण तीनच मुली आहेत. म्हणजेच आपला आन्सर काय असणार आहे तर तर इथे काय विचारायला आपल्याला दोन्ही भाषा येणाऱ्या मुलींची संख्या, तर ती किती आहे तर तीन आहे. तर इथे ऑप्शन सी मध्ये तुम्हाला दिसत आहे तर ते आपला आन्सर असणार आहे तीन. तर मित्रांनो आपला जो सोलापूर शहरचा पोलीस आयुक्तालयाचा म्हणजे चालकचा जो पेपर चालू आहे दोन हजार एकवीसचा, दोन हजार तेवीस साली हा पेपर झाला होता, तर त्याचा आज आपण इथे पार्ट वन पाहिलेला आहे. तर या पार्ट वनमध्ये आपण महत्त्वाचे असे पहिले पंचवीस प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या पंचवीस प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.